नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक गुपित गोष्ट जी श्रद्धा आहे, लाखो भक्तांचं ध्यान आहे. स्वामींना एक नारळ वाहा आणि सात दिवसांमध्ये चमत्कारच पहा. ही गोष्ट फक्त श्रद्धेची नाही, भक्तीची आणि एका साध्या पण प्रभावी परंपरेची आहे, नारळ वाहण्याची आहे. श्री स्वामी समर्थांचं नाव जरी घेतलं की मनाला विश्वास, सुरक्षा आणि ताकद मिळते. पण नारळ वाहायचं भक्तीत कितवं कितकं महत्त्व आहे हे आपण पाहूया. हिंदू धर्मामध्ये नारळ हे शुद्धता आणि समर्पण यांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी हा एक उपाय नवस फेडायचा आणि संकटमुक्तीसाठी प्रार्थनेचा सोपा आणि भक्तिपूर्ण मार्ग आहे. हे काही फक्त आजचं नाही, तर पिढ्यानपिढ्या घराघरात या विश्वासाने नारळ वाहण्याची परंपरा, प्रथा जपली गेलेली आहे. या विधीचं सविस्तर वर्णन कसं, ती प्रथा नेमकी कशी पाळायची याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. सर्व स्वामी भक्तांनी हा व्हिडिओ पाहायलाच पाहिजे. ज्यांना काही अडचणी असतील, समस्या असतील आणि स्वामींवर विश्वास असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की आवर्जून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं काय करायचं, एक ताजा पाणी असलेला आणि निरोगी असा नारळ तुम्हाला निवडायचा आहे. घरी किंवा मंदिरामध्ये किंवा तुमचं देवघर असेल तिथे स्वच्छ करून बसायचं आहे. सकाळी किंवा गुरुवारी स्नान करून स्वामी समर्थांच्या मूर्तीपुढे किंवा फोटोसमोर बसून तुम्हाला एक नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. आपली मनोकामना स्पष्ट सांगायची आहे की प्रेम असो, पैसा असो, आरोग्य किंवा जे काही काम असेल, जे काहीही असेल तुमच्यामध्ये मनामध्ये, ते सर्व तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. स्वामी मला अमुक मिळो किंवा माझ्यावर कृपा करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा नारळ स्वामींच्या पायाशी त्यानंतर तुम्हाला ठेवायचा आहे. त्यासोबत नारळासोबत तुम्हाला खडीसाखर देखील ठेवायची आहे. आता रोज सात दिवस याच भक्तिभावाने तुम्हाला पूजा करायची आहे. नारळ फक्त पहिल्याच दिवशी ठेवायचा आहे. मंत्रजप, आरती आणि प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उरलेले जे सहा दिवस असतात या सहा दिवसांमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे, मंत्रजाप करायचे आहेत आणि स्वामींसाठी प्रार्थना देखील करायची आहे. सातव्या दिवशी तो नारळ तुम्हाला मंदिरामध्ये किंवा स्वामी केंद्रांमध्ये किंवा जर जवळपासचे एखादे जे पवित्र ठिकाण आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर फोडून तुम्ही त्याचा प्रसाद वाटला तरीही चालतो, नाहीतर नदीमध्ये जर अर्पण समर्पित किंवा विसर्जित केला तरीही चालतो. तर या मितीचं महत्त्व काय आहे, या विधीमध्ये असं काय विशेष आहे, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. नारळ वाहणे खरं तर हे मन, शरीर आणि आत्मा यांच्या एकतेचं एक प्रतीक आहे. नारळाचं कठीण टरफल म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करणं असतं आणि नारळातील शुद्ध पाणी म्हणजे भक्तांचं निर्मळ प्रेम असतं. असं म्हणतात की स्वामी समर्थांना भावापूर्वक केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. सोशल मीडियावर, यूट्यूबवर तुम्ही असंख्य भक्त सांगत असलेले पाहत असाल की माझ्या या समस्या सुटल्या, माझा आजार बरे झाले, आयुष्यामध्ये नव्या संधी मिळाल्या.
हो, हे खरं आहे. अवघी सात दिवसांचा हा साधा आणि भक्तिपूर्वक मार्ग जर तुम्ही निवडला, हा जर विधी केला तर तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. नारळ वाहताना काही गोष्टी देखील तुम्हाला लक्षात ठेवायच्या खूप महत्त्वाचं असतं. सात दिवसात तुम्हाला सलग पूजा करायची असते, एकही दिवस तुम्हाला चुकवायचा नसतो. स्वच्छता ठेवावीच लागते. वस्त्र, मन आणि पर्यावरण स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं. फक्त स्वार्थासाठी किंवा अपेक्षेसाठी नाही, तर खऱ्या भक्तिभावाने तुम्हाला नारळ वाहायचा असतो. संकल्प बोलताना तो मनापासून बोलायचा असतो. नवस पूर्ण झाला की तो नक्की फेडायचा असतो. ह्या गोष्टी तुम्ही सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्याचं पालन देखील केलं पाहिजे. धार्मिक आचारधर्म काय सांगतो की नारळ हे फक्त फळ नाही, तर ती समाधानाची, संयमी जीवनाकडे नेण्याचं एक साधन देखील आहे. स्वामींच्या स्वामी समर्थांच्या शिकवणीत संपूर्ण श्रद्धा आणि समर्पण खूप महत्त्वाचं असतं. यामध्ये कोणत्याही जाती धर्माचा किंवा वयाचा म्हणा कुठलाही फरक नसतो. फक्त कोणीही श्रद्धेने स्वामींना नारळ वाहून आपली काय जी इच्छा असेल ती मागवू शकतो. गुरुपौर्णिमा, पुन स्वामींची पुण्यतिथी किंवा गुरुवारच्या दिवशी हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. हे दिवस स्वामींसाठी, स्वामी सेवेसाठी, भक्तांसाठी खूप खास असे दिवस असतात. या दिवशी जर नवस केला तर आध्यात्मिक लाभ आणखी जास्त मिळतो असं भक्तांचा अनुभव आहे. भक्तांचे अनुभव आणि परंपरा यातून आपल्याला काय मिळतं तर अनेकांनी आपलं आयुष्यच बदललं बदललं आहे असं साक्ष देखील दिलेली आहे. कुणाचा आजार बरा झाला आहे तर कुणाला नोकरी मिळाली आहे, कुणाच्या घरामध्ये आनंद परतला तर कुणाचं मानसिक शांतता मिळाल्याचं सांगितलं गेलेलं आहे. तुमचेही काही अनुभव असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मंडळी. आणि जर या नवसाचे परिणाम वेगवेगळ्या रूपात काहींना दिसतात. काही जण नारळ वाहिल्यानंतर स्वामी चरित्र पारायण करतात, तर काही जण गरजूंना अन्नदान करतात. काही ना काही कोणीतरी करतच असतं. कधी कधी आपल्याला सात दिवसात लगेच सकारात्मक बदल दिसतच नाहीत असं होतं. काहींना वेळ लागतो तर काहींना लगेच अनुभव येतो. महत्त्वाचं म्हणजे काय असतं की श्रद्धेवर आणि संयमावर आणि सतत प्रयत्नांवर तुम्हाला विश्वास ठेवायचा असतो. हा नवस कुणीही करू शकतो, कधीही करू शकतो. फक्त विधी करताना शुद्धता आणि भक्तिभाव खूप महत्त्वाचा आहे. तर मंडळी, स्वामींना एक नारळ वाहा आणि सात दिवसात चमत्कार पहा. ही केवळ चमत्कारी परंपरा नाही तर श्रद्धेचा, संयमाचा आणि समर्पणाचा, सकारात्मकतेचा मार्ग आहे. जर तुम्हीही आयुष्यात अडचणींना, तणावाला किंवा संकटांना सामोरे जात असाल तर हा साधा नवस नक्की करून बघा. स्वामी समर्थांचं नाव घ्या आणि अनुभव घ्या आणि अद्भुत शांतीचा आणि विश्वासाचा अनुभव घेत राहा. धन्यवाद मंडळी.